छत्रपती संभाजीनगर येथे प्रहार संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पिंडदान आंदोलन करण्यात आले. कन्नड तालुक्यातील दिव्यांग शेतकरी त्र्यंबक धोत्रे यांच्या आत्महत्येला प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करत संघटनेने कार्यालयासमोर पिंडदान केले. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की सव्वीस जानेवारीला दिव्यांगाच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आले होते. मात्र प्रशासनाने याबाबत दखल नाही घेतली व ठोस निर्णय न घेतल्याने नैराश्यातून कन्नड तालुक्यातील दिव्यांग शेतकरी त्र्यंबक धोत्रे यांनी सत्तावीस जानेवारीला जायकवाडी धरणात आपली ऑडिओ क्लिप व्हायरल व्हायरल करत आत्महत्या केली होती. या सर्व प्रकाराला प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करत प्रहार संघटनेकडून पिंडदान आंदोलन पुकारण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर शनिवार रोजी पिंडदान आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले. शहागंज येथून निघालेल्या मोर्चात मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी जिल्हाधिकाऱ्यांवर प्रसंगी जोरदार टीका देखील केली.